नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील खुडूस येथे पत्रकार सचिन करडे यांच्या मातोश्री स्वर्गीय सुजाता ईश्वर करडे यांचे प्रथम पुण्यस्मरण संपन्न झाले. यावेळी डोंबाळवाडी खुडूस येथील भजनी मंडळ यांनी आईविषयी असणारी आस्था आपल्या अभंगातून व्यक्त करताच उपस्थितांच्या डोळ्यात पाणी आले. स्वर्गीय सुजाता करडे यांनी खुडूस व परिसरात बचत गटाची मोहीम मोठ्या ताकदीने उभी केली होती. त्यांना मानणारा बराच महिला वर्ग आजही आहे. या पुण्यस्मरणवेळी त्यांच्याविषयीच्या भावना अनेक जण मांडत होते. स्वर्गीय सुजाता करडे यांचे पती आरोग्य सेवक होते. त्यांचेही 2 वर्षांपूर्वीच निधन झाले. परंतु पत्रकार सचिन करडे व त्यांचे 2 भाऊ आजही त्यांचा वसा व वारसा त्याच जोमाने पुढे नेत आहेत. त्यांच्या पश्चात 3 मुले, सुना आणि नातवंडे असा परिवार आहे. या पुण्यस्मरणवेळी माळशिरस पंचायत समितीचे माजी उपसभापती किशोर सुळपाटील, बारामती झटकाचे संपादक श्रीनिवास कदम पाटील, सांगोल्याचे ऐवळे सर तसेच राजकीय, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. शैक्षणिक, राजकीय, क्रीडा, आरोग्य, कृषी, सहकार अशा अनेक प्रकारच्या चळवळींमध्ये आधारस्तंभ ठरलेल्या Baramati Zatka या वेब पोर्टलचा 6वा वर्धापन दिन साजरा होत आहे. बदलत्या काळानुसार Baramati Zatka साप्ताहिकाचे Baramati Zatka web पोर्टलमध्ये रूपांतर झाले. अल्पावधीतच साता समुद्रापलीकडे पोहोचलेल्या या वेब पोर्टल वाचकांची संख्या 2 कोटी 25 लाखांवर गेली आहे. तसेच Baramati Zatka YouTube channel पाहणाऱ्या प्रेक्षकांची संख्या 1 कोटी 10 लाखांपर्यंत पोहोचली असून 53,000 सभासदांनी चॅनल सबस्क्राईब केला आहे. आजपर्यंत साप्ताहिक न्यूज पोर्टल व यूट्यूब चॅनलला आपण सर्व प्रेक्षकांनी सहकार्य केले त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Baramati Zatka web पोर्टलच्या 6व्या वर्धापन दिनानिमित्त आपण आपली वैयक्तिक, संस्थेची, फार्मची तसेच कंपनीची जाहिरात देऊन सहकार्य करावे. आपल्या सहकार्याची आवश्यकता आहे. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून ग्रामीण भागातील जनतेपर्यंत पोहोचून जनतेच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न नेहमीच करणार आहे. आतापर्यंत ज्या पद्धतीने सहकार्य केलं तसं सहकार्य इथून पुढेही करत राहाल अशी अपेक्षा. आपला विश्वासू श्रीनिवास शिवाजीराव कदम पाटील. Mobile number 9850104914, 9766703514.